नमस्कार एवन मित्र मंडळ एकन सिद्धराज चौकात ह्या वर्षी दोन हजार पंचवीसचा देखावा आमचा तसा सिंदूर ऑपरेशन ते योमिका सिंग आणि सोफिया कुरेशी यांना एक मानवंदना द्यायची आहे आपल्या आतिषबाजीतून आणि एक दोन ठिकाणाहून दोन ठिकाणाहून अशी विमान येणार आहे इकडनं इकडनं आणि एक दहशतवादी अड्डा एक नऊ स्पॉट केलेत तर ते उडवायचं असा एक आमचा छोटासा प्रयत्न आहे या वर्षी दोन हजार पंचवीसचा तर आमचं मंडळ ही एकोणीसशे सदतीसला स्थापना आहे जी तर एकोणीसशे नव्याण्णव नौ पासून ही आम्ही देखाव्या सादरीकरण करत असतो तर तुम्हाला सांगतो एकोणीसशे नव्याण्णवला नौ आम्ही कारगिल केलेलं परत कोरोनाज परत तुम्हाला सांगतो ही काय आता वेळेनुसार आठवणं झाले मला पण भरपूर असं जे ट्रेंडिंग असते ह्या वर्षात काय घडले त्यातले ट्रेंडिंग काय असते चंद्रयान हे दिन हे अशा प्रकारे आम्ही परत अण्णा हजारे ट्रेंडिंगला दें। जा होते त्यावेळी त्यांचं दिन भ्रष्टाचाराच्या हंड्या फोडलेल्या हे सगळं आम्ही देखावा स्वरूपात एक दे सादरीकरण करत कर असतो ह्याच्यात बघा आता दोन विमान येणार इकडून अशी म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणाहून आणि दहशतवादी अड्डा जिथं हाय त्याला त्याच्यावर फायर शो केला जाणार आहे आणि त्यातनं एक छोटासा असा म्हणजे स्पोट वगैरे असा शोभेच्या दारूतनं जी काय आम्हाला सादरीकरण करता येते त्या हिशोबानं आम्ही आमच्या मंडळाच्या कार्यकर्ते स्वतः झटून म्हणजे हे कोण कुठनं आम्ही बाहेरनं बनवून घेत नाही आम्ही स्वतः सगळं तयार करतो एक आमची तीस चाळीस सदस्य आहेत मंडळाची सगळे व्यवस्थित असं म्हणजे कोणालाही इजा वगैरे हो होणार नाही अशा प्रकारची दारू सगळी साधारण साडे अकरा ला सुरू होईल साडे अकरा ते एक सव्वा बारा पर्यंत एक आमचा प्लॅन आहे पावून तास चालवायचा कारण अखंड गावाचा असते काय तर काय तर तेवढ्यात नाही एवढा वेळ आपल्याला महाराजांचीच कृपा आहे सिद्धराज महाराजांच्या छत्रछायाखाली थांबून आम्ही जेव्हा नावानं आवाहन करतो त्यामुळे त्याला पावित्र्य पण ते असते सगळ्या गोष्टी अशा बिना इजा होता